नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. मी याच्या आधी भोपळ्याचे गुळाचे gharge दाखवलेले होते, तर त्यावेळेला मी हे असे सालासकट कसा भोपळा उकडायचा ते पण मी दाखवलेलं आहे. आणि ही खूप अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात कष्ट करावे लागत नाही, वेळ जास्त लागत नाही आणि हा गर असा छान व्यवस्थित मोकळा होतो, सालं पण येत नाहीत आणि सालाला जास्त गर पण राहत नाही. तर माझा जो गुळाच्या घारग्यांचा जो व्हिडिओ आहे तर त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला होता, त्याच्यासाठी तुमचे पुन्हा एकदा आभार. आणि आज आपण करतोय ह्या भोपळ्याचे तिखट gharge आणि ते सुद्धा अजिबात तेलकट होणार नाहीत आणि ते चविष्ट होण्यासाठी काय करायचं किंवा काय काळजी घ्यायची किंवा त्याच्यासाठी मी असे छोटे छोटे तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर हा गर आपण आधी सगळा वेगळा करून घेऊया. हा साधारण पाव किलोपेक्षा जास्त भोपळा आहे, तर याच्यामध्ये किती पुऱ्या होतील ते पण मी तुम्हाला सांगते, कणिक किती लागली ते पण तुम्हाला सांगते. ही सालं मी आता सगळी टाकून देते. खरं तर भोपळा असा हा हे बघा असा छान शिजलेला आहे, पण एवढा सुद्धा वेळ न घालवता मी हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता ह्याच्यासाठी थोडीशी जिरं घेतलीत मी आणि 1 टेबलस्पून धने घेतलेले. तर हे मी आधी मिक्सरमध्ये जे कोरडे मसाले आहेत तर ते घालते. थोडासा ओवा आहे तो पण घालणार आहे. या 5-6 हिरव्या मिरच्या आहेत त्या मी आता तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालते. त्यानंतर मी तरी याच्यामध्ये लसूण वगैरे घालणार नाही, लसूण घालायची गरज नसते, भोपळ्याच्या पुऱ्यांना छान अशी चव येते, पण तुम्हाला घालायचं असेल तर घाला, पण आता चातुर्मास चालू आहे आणि मी काही याच्यामध्ये लसूण घालणार नाहीये. त्याच्यानंतर मी असं सांगेन की कोथिंबीर जी मी घालणार आहे तर ती मी वाटणात घालणार नाहीये. वाटणात घालण्यापेक्षा कोथिंबीर जेव्हा आपण चिरून घालतो तर तेव्हा ती जास्त दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण चांगली लागते, कारण जेव्हा वाटणात आपण कोथिंबीर घालतो तर ती थोडासा त्याला उग्र असा वास येतो, त्याच्यामुळे मी चिरून घालणार आहे. तर आता हे मिक्सरमध्ये काढते, भोपळा पण काढते आणि मग तुम्हाला दाखवते. ताजे असे धने जिरं ओवा वाटून घेतला की त्याचा एक वेगळा असा छान स्वाद लागतो, मस्त वास येतो याचा. तुम्ही याच्याची धन्या जिऱ्याची पूड घातली आणि ओवा नुसता घातला तरी सुद्धा चालेल, पण जरा छान वास येण्यासाठी, छान चव येण्यासाठी जरा ताजी पूड घातली तर छान होतात पुऱ्या. तर आता हा सगळा भोपळा आहे तो मी याच्यामध्ये घालते आणि हा मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सरमध्ये हे छान बारीक करून घेतलेलं आहे, परातीत काढून घेऊया. तुम्हाला गरज पडली तर तुम्ही थोडंसं पाणी घालायला हरकत नाही, पण भोपळा जर छान शिजलेला असला तर पाणी घालायची गरज पडत नाही आणि छान मिक्सरमध्ये बारीक होतं. अर्थात हाताने सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. मोठी वाटी आहे ही, तर असा मोठ्या वाटीनी हा गर जो आहे तो सगळा मिळून गच्च एक वाटी झालेला आहे. तुम्हाला नक्की किती कणिक लागली हे समजायसाठी मी हे सांगतेय, किंवा ह्याच्यामध्ये किती पुऱ्या होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक 350 ग्रॅम वजनाने हा भोपळा होता आणि एक मोठी वाटी भरून याचा गर झालेला आहे. भरपूर असे तीळ घालणार आहे मी याच्यामध्ये, 2 टेबलस्पून तीळ घेतलेले.
याच्यामध्ये मी साधारण 2 टेबलस्पून डाळीचं पीठ घातलंय, 1 टेबलस्पून मी रवा घातलाय. डाळीचं पीठ थोडंसं जास्त झालं ना तरीसुद्धा पुरी अशा कडक होतात, त्याच्यामुळे फार घालायचं नाही. मी 2 टेबलस्पून घातलंय. एक मोठी वाटी भरून भोपळ्याचा गर आहे. साधारण 1 टीस्पूनपेक्षा थोडंसं जास्त मीठ घेतलंय. आता जसं लागेल तशी कणिक याच्यासाठी वापरायची आहे. हे मी आधी 1 वाटीभर कणिक घातलेली आहे. 2 वाट्या कणिक याच्यामध्ये निश्चित बसते, पण आपण आधी 1 वाटी घालूया. एक 2 टेबलस्पून मी तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त तेल घालू नका. तेल जर जास्त झालं ना तर पुरी तळणीत फुटते आणि मग ती एखाद्या वेळा तेलकट व्हायची शक्यता असते. तर आता हे आपलं तेल थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी होतंय तोपर्यंत मी कोथिंबीर चिरून घेते. कोथिंबीर घालूया. एक चिमूटभर हळद घालतीये. आता याच्यामध्ये आपल्याला शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाहीये, अगदीच लागलं तर एखादं 2 चमचा तुम्ही पाणी वापरू शकता, पण शक्यतो या भोपळ्याच्या गरामध्ये जेवढं बसेल तेवढीच कणिक घालायची, म्हणजे मग त्या पुऱ्या खुसखुशीत पण होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. त्याच्यानंतर बिन पाण्याचा आपण जो पदार्थ करतो त्याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? माझ्या सासूबाई बऱ्याच वेळेला तो शब्द वापरायच्या, त्याला निर्लेप असं म्हणतात. म्हणजे ज्याच्यामध्ये थेट पाणी वापरलेलं नसतं तर त्या पदार्थाला निर्लेप असं म्हणतात. आणि आवरणं किंवा भाजके उपास वगैरे असतात ना तर त्याला हे चालतं असं म्हणतात. आता ते कुणाला ही संकल्पना कितपत माहिती आहे मला माहिती नाही. आपण याच्यामध्ये अजून कणिक घालूया. ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर करणार नाही आहे अजिबात. ज्या वाटीने भोपळ्याचा गर मोजलेला होता तर त्या वाटीने गच्च 2 वाट्या भरून मला कणिक लागलेली आहे. शिवाय 2 टेबलस्पून बेसन आणि 1 टेबलस्पून मी बारीक रवा पण याच्यामध्ये घातलेला आहे. आणि आता ह्याच्यात किती पुरे होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. घट्ट गोळा आपला तयार झालेला आहे. आता थोडंसं तेल लावून मी आता हे झाकून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडासा रवा घातलाय, तर आता हे थोडंसं मुरायला ठेवूया. एक 10 मिनिटं जरी ठेवलं तरी सुद्धा बास आहे. 10 मिनिटांनी आपण याच्या पुऱ्या करूया. ह्यामध्ये असे हे 40 गोळे झालेले आहेत, म्हणजे आपले 40 तिखटा मिठाच्या पुऱ्या किंवा भोपळ्याचे घारगे होणार आहेत. व्हिडिओ फार मोठा होईल, मी आता डायरेक्ट तळताना तुम्हाला दाखवते. तर मंडळी इथं सगळ्या पुऱ्या सगळ्या आम्ही एकाच वेळेला लाटून घेणार आहे. माझ्या सासूबाई आहेत तर त्या मला मदत करतायत. तर एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला मी जसं आधी सांगितलं तसं एवढ्या प्रमाणामध्ये साधारण 40 पुऱ्या झालेल्या आहेत.
तर चला आता तुम्हाला मी तळून दाखवते. पुऱ्या तळताना एक काळजी घ्यायची, खूप जास्त तेल त्याच्यामध्ये घालायचं नाही, पण पुरेशी पुरी व्यवस्थित बुडेल एवढं तेल याच्यामध्ये पाहिजे. आता ह्या एवढ्या तेलामध्ये माझ्या 40 पुऱ्या व्यवस्थित तळून होतात, कारण एका वेळेला मी एकच पुरी घालते, कारण मोठी कढई ठेवली तर एका वेळेला जास्त पुऱ्या तळून होतील, वेळ वाचेल, पण मग तळणीचं तेल पण खूप राहतं आणि ते तळणीचं तेल मी परत वापरत नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण ह्या तिखटा मिठाच्या पुऱ्या तळूया. त्यानंतर पुऱ्या जर फुगायच्या असतील ना तर त्या व्यवस्थित एकसारख्या लाटलेल्या पाहिजेत आणि सारख्या उलट्या पालट्या करायच्या नाही. जर सारखं उलट पालट केलं, अनेक वेळा जर पुरी उलटी सुलटी केली तळणीमध्ये तरी सुद्धा पुरी चिवट होते. आणि तेलाचं टेम्परेचर पण व्यवस्थित हवं. तेल व्यवस्थित तापलेलं नसेल तरी सुद्धा हा घारगा किंवा पुरी फुगत नाही. तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित हवं आणि दोनच वेळा पुरी उलट किंवा पालट करायची, म्हणजे मग ह्या पुऱ्या अजिबात चिवट होत नाहीत, खूप सुरेख खुसखुशीत अशा पुऱ्या होतात. एक अन एक घारगा असा मस्त फुगतोय आणि छान त्याचा असा वास येतोय कोथिंबीर धने जिऱ्याचा. तर आता व्हिडिओ मोठा होईल, मी आता सगळं झाल्यावरच तुम्हाला दाखवते. मंडळी, अशा मस्त टम्म सगळ्या फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला अशी तोडून दाखवते. इतकी छान आतून अशी पोकळ झालेली आहे, अजिबात कुठेही कच्ची नाहीये आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे. बघा, तुम्हाला बघूनच लक्षात येत असेल. तर तुम्हाला मंडळी ह्या पुऱ्या कशाबरोबर खायला आवडतात मला नक्की सांगा. ही आहे आमची सोलापूरची दाण्याची चटणी आणि हे आहे लिंबाचं मस्त असं रसरशीत गोड लोणचं, छान मऊ फोडीचं लोणचं आहे हे. ह्याची लिंक मी तुम्हाला देईन हवी असेल तर. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्या आधी तुमचे आभार मानण्याच्या आधी मी परत एकदा सांगते की माझ्या गोड भोपळ्याच्या ज्या पुऱ्या किंवा गोडाचे जे gharge होते भोपळ्याचे, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. त्यानंतर मी परत सांगते की हे साधारण एक 350 ग्रॅम भोपळा होता आणि त्याच्यामध्ये 40 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. कुणाला जर छोट्या छोट्या ऑर्डर घ्यायच्या असतील तर त्यांना उपयोगी पडेल म्हणून मी हे सांगितलं. तर धन्यवाद मंडळी.